झाडं खरेदी करायला नर्सरीत गेल्यावर तुमचंही कन्फ्युजन होतं, तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर मग आज घर आणि बरंच काहीच्या या भागामध्ये आपण नर्सरीमध्ये झाडं खरेदी करताना कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे हे पाहूया. जून महिना म्हटलं की सगळ्यांचीच पावलं नर्सरीकडे वळतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची शॉपिंग आपण करून घरी घेऊन येतो आणि मग खूप वेळा असं होतं की नको ते झाड आपल्या घरी येतं. तर त्यासाठी आपण काय काय काळजी घेतली पाहिजे ते आधी बघूया. सर्वप्रथम म्हणजे आपण नर्सरीमध्ये झाड खरेदी करायला जाताना त्याची एक लिस्ट तयार केली पाहिजे. म्हणजे तुम्हाला फुलझाडं हवी आहेत, तुम्हाला सक्युलंट हवे आहेत, तुम्हाला इंडोर प्लांट्स हवे आहेत, काय हवं आहे याची यादी तयार करून त्याची आधी गुगलवर नीट माहिती घ्या. त्याप्रमाणे झाडं सिलेक्ट करा. घरामध्ये ऊन किती येतं, गॅलरीमध्ये ऊन किती येतं, फुलझाडांना ऊन जास्त लागतं, सक्युलंट्सना ऊन कमी लागतं, इंडोर प्लांट्सना पण थोडीशी सावली असेल तर त्या भागात ती झाडं छान राहू शकतात. तर ही सगळी माहिती घेऊन गेलात तर तुम्हाला शॉपिंग करायला जास्त सोपं आणि सहज जाईल आणि नको ती झाडं घरात येणार नाहीत. कुंड्या खरेदी करताना सुद्धा सिरॅमिकच्या कुंड्या थोड्या महाग असतात, पण जर तुम्हाला घर आणि तुमची गॅलरी डेकोरेट करायची असेल तर तुम्ही नक्की सिरॅमिकच्या कुंड्या घेऊ शकता. काही वेळा प्लॅस्टिकच्या छोट्या कुंड्या आपण सिरॅमिकच्या मोठ्या कुंड्यांमध्ये ठेवून आपण घर सुशोभित करू शकतो. त्यानुसार तुम्ही कुंड्यांची पण व्यवस्थित आधी माहिती घेऊन मगच कुंड्या खरेदी करा. तसेच झाड घेताना आपण जी झाडं सिलेक्ट करू ती झाडं पूर्ण तपासून घ्यायची आहेत. त्या झाडांवर कोणती कीड पडली नाही ना, ते प्लांट हेल्दी आहे ना. झाडाच्या पानांच्या पाठीमागच्या साईडला कीड पडलेली असते, त्यामुळं पानं वर करून पूर्ण झाड चेक करून घ्यायचं आहे. त्याची पानं कुठं पिवळी पडली नाहीत ना, त्याच्यावर कोणता बुरशी वगैरे आलेली नाही ना, ते पाहून घ्यायचं आहे. झाडांचं कुठं पान कातरले गेल्यासारखी झाली नाहीत ना, ते सर्व आपण इथे चेक करायचं आहे. तसंच <clears throat> खूप वेळा असं होतं की कुंड्या मोठ्या घेतल्या जातात आणि प्लांट छोटं असतं. तर असं करू नका, तुमचं झाड जेवढं आहे त्याच्याच मापाच्या कुंड्या घ्या, नाहीतर पाणी जास्त घातलं जातं आणि मग रूटरॉट होतो, मुळं सडू लागतात आणि खराब होतात. तसंच माती घ्यायला जाताना तुम्ही एकदम 10 किलो 15 किलो माती आणू नका. जेवढी कुंड्या घेणार आहात त्या हिशोबानं माती घ्या, खतं घ्या. खतं तर तुम्हाला पहिल्यांदा फक्त वर्मी कंपोस्ट, गांडूळ खत हे बास होतं प्रत्येक झाडासाठी. माती घेताना सुद्धा ती मातीची ढेकळं ढेकळं फार नाहीत ना, माती मोकळी छान आहे ना, ते सगळं बघून घ्या. घरी आल्यावर मातीला एक ऊन द्या आणि मगच कुंड्या भरा. अशी काही आपण साधी सोपी माहिती जर आपण आधी करून घेतली सगळ्या गोष्टींची आणि मग नर्सरीमध्ये गेलो तर चुकीचं झाड किंवा चुकीच्या कुंड्या घरात येत नाहीत, आपल्या पैशांचा अपव्यय टळतो आणि घरी आल्यावर मनस्ताप होणाराही आपला टळू शकतो. तर अशा प्रकारे आपण <clears throat> नर्सरीमध्ये जाताना ही काळजी घ्यायची आहे.
कोणतंही झाड हे इंडोर नसतं, हे तर पहिल्यांदा लक्षात ठेवायचं. नर्सरीवाले भैया सगळ्यांना सांगत असतात की हे झाड इंडोर आहे, ते झाड इंडोर आहे, पण असं नसतं. प्रत्येक झाडाला सूर्यप्रकाशाची गरज असते. त्यामुळं तुम्ही ते झाड फक्त सावलीमध्ये वाढवू शकता, पण पूर्णपणे घरात वाढणारं कोणतंच झाड नसतं. त्यामुळं ह्याची काळजी घ्या आणि छान छान झाडं खरेदी करा. या जून महिन्यामध्ये तुमची गॅलरी छान सजवा, गॅलरीमध्ये नवीन झाडं लावा. याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तेही सांगा. कोणती कोणती झाडं बिगिनर्ससाठी छान आहेत त्याचा एक व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. माझ्या चॅनलला भेट देऊ शकता. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला तर जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन भागासह. तोपर्यंत हॅपी गार्डनिंग.